रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थी 2025च्या राशीफळासाठी तुम्हाला तुमच्या विशिष्ट राशींसाठी भविष्य जाणून घ्यायचे आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कृपेने काही राशींना विशेष असे फळ प्राप्त होणार आहे. कोणत्याही राशीमध्ये हे निश्चित नसल्यास तुम्ही तुमच्या जन्मतारखेप्रमाणे शोधू शकता. 27 ऑगस्टच्या दिवशी घराघरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. पण ह्या दोन राशींना नुसता पैसाच पैसा मिळणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी भक्तांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि श्रद्धेचा सोहळा असतो. रिद्धिसिद्धीचे दाता, विघ्नहर्ता गणपती बाप्पा जेव्हा घराघरात विराजमान होतात तेव्हा केवळ भक्तांच्या मनोकामना पूर्णच होतच नाही, तर घरात सुख, समृद्धी आणि शांतता सुद्धा लाभते. यावर्षी बाप्पाचे आगमन 27 ऑगस्ट 2025 रोजी होत आहे आणि यावेळी काही ग्रहांचे दुर्मिळ योगसुद्धा तयार होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अनंत चतुर्दशीपर्यंत अनेक शुभ आणि प्रभावी योग तयार होणार आहे. 27 ऑगस्टला रवियोग आणि सर्वार्थ सिद्धी योगांची सांगड घातली जाईल, जी बाप्पांच्या आगमनाचा शुभ संकेत मानला जातो. त्याचवेळी सूर्य आणि केतूची युतीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. चंद्र आणि मंगळाची लक्ष्मी योगसुद्धा तयार होणार आहे, जो धनवृद्धी आणि समृद्धीसाठी अतिशय फलदायी मानला जातो. 29 ऑगस्टला ब्रह्मयोग आणि रवियोग असणार आहे. 30 ऑगस्ट इंद्रयोग, त्रिपुष्कर योग तसेच बुध सूर्यांची युती तयार होणार आहे. 1 ते 6 सप्टेंबर दररोज सौभाग्य, शोभन, प्रीती, आयुष्यमान असे योग. अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रबळ रवियोग असणार आहे. ज्योतिषांच्या मते हे ग्रहसंयोग काही राशींच्या आयुष्यात प्रचंड बदल करणार आहे. तर चला जाणून घेऊया हे तुमचे अचूक योग कुठले आहे. पहिली राशी आहे तुळा राशी. या राशींच्या लोकांना गणेशोत्सव अतिशय भाग्याचा ठरणार आहे. जीवनात अनेक क्षेत्रात सरकारांच्या कामाकाजात तुम्हाला यश मिळणार आहे. करिअरमध्ये मोठी झेप, व्यावसायिक प्रयत्नांना यश संपादन करणार आहे. आर्थिक अडचणींवर मात करणं सहज शक्य होऊ शकते. व्यवसायात चांगला फायदा होऊ शकतो. बाप्पांच्या कृपेने अविवाहितांसाठी विवाहयोगही संभवतो. या राशींच्या लोकांसाठी आनंदी प्रसंग निर्माण होणार आहे. दुसरी रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. आयुष्यातील अडथळे दूर होतील, मोठा धनलाभ होऊ शकतो. नोकरीत नवीन संधी, आर्थिक समस्यांचे निवारण आणि वडिलांशी तुमचे नातेसंबंध अजून दृढ आणि मजबूत होऊ शकतात. यासोबतच तुम्हाला तुमच्या मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायात प्रगतीची मोठी शक्यता आहे. तसेच घराचे नूतनीकरणसुद्धा तुम्ही करू शकता. तर मंडळी, ही होत्या त्या दोन राशी ज्यांना गडगंज पैसा मिळणार आहे. आता ज्या दिवशी गणपती बाप्पा तुमच्या घरात विराजमान होणार आहे त्या दिवशी कुठल्या राशीला काय फळप्राप्ती होणार आहे ते आपण जाणून घेऊया. मेष राशींच्या लोकांना गणपती बाप्पा म्हणजेच 27 ऑगस्टचा दिवस मध्यम फलदायी असणार आहे. नवीन कार्यारंभ करण्याचा आपणही उत्साही असाल. 2025 हे वर्ष तुमच्या भाग्यवान ठरू शकते. संधीचा स्वीकार करू शकते. मिथुन राशींच्या लोकांसाठी प्रगती करू शकाल आणि भेटवस्तू तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही जर कर्क राशीचे असाल तर तुमच्यासाठी गणेश चतुर्थी हा दिवस अतिशय उत्तम आणि चांगला जाणार आहे. सिंह राशींच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकते. संधीचा स्वीकार करावा. कन्या राशींच्या लोकांसाठी कन्या राशींच्या लोकांची प्रगती होऊ शकते. तुम्हालाही एखादी भेटवस्तू मिळू शकते. तुळ राशींच्या लोकांनी स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवावा. वृश्चिक राशींच्या लोकांनी स्वतःवर कंट्रोल ठेवून स्वतःच्या बुद्धिमत्तेचा विकास करून आपल्यामुळे कोणी दुःखी होणार तर नाही ना याची काळजी घ्यावी. धनुराशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकते. संधीचा स्वीकार करावा. मकर राशींच्या लोकांसाठी गणेश चतुर्थी हा दिवस अतिशय शुभ ठरू शकतो. कुंभ राशींच्या लोकांसाठी गणेश चतुर्थी दिवस हा चांगला जाऊ शकतो, पण रागावर कंट्रोल करणं, कोणाचा अपमान होणार नाही हे कार्यही तुम्ही बघणं महत्त्वाचं आहे. मीन राशींच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतो आणि त्यातल्या त्यात गणेश चतुर्थीच्या दिवशी तुमच्या अडथळे असलेले कार्य पूर्ण होऊ शकतात. तर मंडळी, ही होती गणपती बाप्पांच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुमचं राशीफळ. अजूनही नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची जर ही दोन राशी असेल तर अभिनंदन, तुमच्या आयुष्यात आता चांगलंच घडणार आहे, सगळं चांगलं होणार आहे. रामकृष्ण मंडळी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.